जय लक्ष्मी माता. मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार प्रयत्न करते की आपल्या सर्वांच्या प्रश्नांची उत्तरे देऊ. आणि बघा, मी लगातार असे उपाय आपल्या सर्वांना देते की छोटे उपाय असतात पण त्यांनी भरपूर काही रिझल्ट येतो. खूप जणांचे फीडबॅक्स असतात की ताई खूप छान उपाय दिलाय, आम्हाला खूप चांगला रिझल्ट आलाय, आमचं घर झालंय, आमची इन्कम वाढली आहे. आज याच प्रकारे लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर कशी राहणार याविषयी मी बोलणार आहे. जसं आपण नेहमी प्रयत्न करतो की घरामध्ये बरकत असावी, है ना. आपल्या घरामध्ये बरकत नसेल तर आपल्या घरामध्ये कसं वाटतं ना, निराशा वाटत असतं. तुम्ही अचानक कोणाच्या घरी जा, तुम्हाला तिथे गेल्यावर फिलिंग्स चांगली येणार नाही आणि तुम्ही विचार करणार की इथे खूप निगेटिव्हिटी आहे, मला नाही राहायचं. त्या घरामध्ये धन्य धान्यलक्ष्मी पण नसते आणि धनलक्ष्मी पण नसतं. मग आपल्या घरामध्ये बरकत कशा प्रकारे होणार? शुक्रवार हा दिवस लक्ष्मी मातेचा दिवस आहे, है ना. आणि आपल्या कुंडलीमध्ये शुक्र हा ग्रह सुद्धा असतो. ज्यांचा शुक्र ग्रह ऍक्टिव्ह नाही आहे अशा लोकांमध्ये निराशा असणे, चेहऱ्यावरती कमी वयामध्ये म्हातारपण दिसणे, असं म्हणा की पैसेच नसतात, त्यांचं पाकिट लगातार खाली असतं. मग आज बरकत कशी करावी याविषयी मी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. दर शुक्रवारी आपल्याला एक काम करायचं आहे. तुम्ही तुमच्या ऑफिसला पण करू शकता, स्वतःचा बिझनेस असेल तिथे, या आपल्या घरी तर आपल्याला करा करायचंच आहे. आपल्याला हळद घ्यायची आहे, त्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे आणि जास्त पातळ नाही करायचं आहे. शुक्रवार दिवशी सकाळी दहाच्या आधी सगळ्यात पहिले आपला मेन दरवाजा जो आहे घराचा, जिथनं आपण संध्याकाळी म्हणतो ना की लक्ष्मी माता येत आहे, welcome होत आहे, तर घराचे खिडक्या दरवाजे खुले ठेवा. मग आपल्या घरामध्ये एंट्रीच लक्ष्मी मातेची इतकी छान झाली पाहिजे की लगातार लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होणार. आपल्याला काय करायचं आहे, ती जी हळद आपण जे बनवलं आहे त्याने सगळ्यात पहिले बाहेर छोटेसे दोन पावलं आपल्याला काढायचे आहे आपल्या दरवाजाच्या बाहेरनं. तुमचं घर असेल तर मेन दरवाजा असेल बाहेर, तुम्ही तिथे पण करू शकता या आतमधल्या दरवाजामध्ये. सेकंड, आणखीन त्यांनी एक काम करायचं आहे, आपल्या घराच्या चारही दिशेला स्वस्तिक काढायचं आहे त्या हळदने आणि लगातार आपल्या मनामध्ये लक्ष्मी आणि विष्णूचं स्मरण असलं पाहिजे. ओम लक्ष्मी नारायणाय नमः, ओम विष्णुप्रियाय नमः, या प्रकारे जे हे मंत्र आहेत ना, जिथे तुम्ही विष्णूचं नाव घेता तर तिथे लक्ष्मीला बोलवण्याची गरज नाही, कारण साक्षात लक्ष्मी माता तिथे प्रगट होतं. मग आपल्याला हा उपाय दर शुक्रवारी करायचा आहे. खूप जण विचारतात किती दिवस करू. तुमच्या घरामध्ये तुम्हाला पॉझिटिव्हिटी आणायची आहे, निगेटिव्हिटी दूर करायची आहे आणि हळद आपल्या घरामध्ये प्रॉस्पेरिटी आणते, बंडल्स आणतं आणि सगळ्यात मेन म्हणजे दोष दूर करतं. आपल्याला मेन दरवाजाला बाहेरनं सुद्धा स्वस्तिक काढायचं आहे आणि तुम्ही ज्या घरामध्ये राहता तिथं चारी दिशेला भिंतीवरती हळदीचा स्वस्तिक काढायचा आहे. या प्रकारे तुम्ही उपाय करा. मी नेहमी सांगत असते की तुमचं माझ्यापर्यंत पोहोचणं होत नाही, अपॉइंटमेंट घेणं शक्य नाही, वास्तू व्हिजिट घेणं शक्य नाही आहे. आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघा आणि ज्यांना गरज आहे, आपल्या आजूबाजूला असतात ना सगळे आपल्याला प्रॉब्लेम सांगतात की असं झालंय तसं झालंय, तर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओसुद्धा तुम्ही शेअर करा. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा.
धन्यवाद.